Bigg boss मराठीचा फिनाले नुकताच पार पडला आहे आणि झापूक झुपूक करत सूरज चव्हाणने बाजी मारली आहे. bigg boss मराठीचा यंदाच्या पर्वाचा सूरज चव्हाण हा विजेता ठरला आहे. सूरज चव्हाणला बिग बॉसची ट्रॉफी तर मिळाली, त्यासोबतच चौदा लाख साठ हजार इतकी धनराशी मिळाली. त्यासोबतच पुना गाडगे आणि सन्स लिमिटेड यांच्याकडून दहा लाखाचे विशेष गिफ्ट मिळाले, तर टुनवाल ई मोटर्स लिमिटेडतर्फे बाईक देखील मिळाली. त्यामुळे सूरजचे फॅन्स सध्या प्रचंड खुश आहेत. सूरजसोबत या कार्यक्रमात उपविजेता ठरला abhijeet sawant. अभिजीत सावंतने इंडियन आयडल हा कार्यक्रम जिंकून प्रेक्षकांचे मन जिंकले होते. गेल्या अनेक वर्षांपासून तो मराठी आणि हिंदी इंडस्ट्रीमध्ये खूप चांगलं काम करत आहे. abhijeet sawant उपविजेता ठरल्यानंतर अभिजीतला काय मिळालं हा सगळ्यांनाच आता प्रश्न पडला आहे. कारण कार्यक्रम पाहणाऱ्यांना प्रत्येकांना एकच गोष्ट दिसली की अभिजीतला इतर सदस्यांप्रमाणेच पुना गाडगे यांच्याकडून केवळ एक लाखाचा धनादेश देण्यात आला. पण उपविजेता ठरल्यानंतरही अभिजीतला केवळ इतकीच रक्कम मिळाली का, असा प्रश्न आता सोशल मीडियावर पडला आहे. कारण जान्हवी किल्लेकर ही टॉप सहामध्ये होती. त्यावेळी प्रत्येक स्पर्धकाला एक पर्याय देण्यात आला की नऊ लाख रुपये घेऊन तुम्ही हा कार्यक्रम सोडू शकता. त्यावेळी जान्हवीने नऊ लाख रुपये घेऊन हा कार्यक्रम सोडला, पण तिला नऊ लाख रुपये मिळाले आणि अभिजीतला केवळ एक लाखच, असा प्रश्न आता सोशल मीडियावर सगळ्यांना पडला आहे. अभिजीत उपविजेता ठरूनही त्याला कोणतीही मोठी रक्कम मिळाली नाही, असे का घडले असा प्रश्न आता सगळ्यांना सोशल मीडियावर पडला आहे. आता खरंच अभिजीतला उपविजेता म्हणून किती रक्कम मिळाली का? खरंच अभिजीत उपविजेता असूनही अभिजीतला केवळ एक लाखावरच समाधान मानावे लागले का, असा प्रश्न आता सगळ्यांना सतावत आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि सूरज हा विजेता ठरल्याबद्दल त्याला खूप साऱ्या शुभेच्छा. यांसारखेच व्हिडिओ पाहण्यासाठी पी स्क्वेअर मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.